धाराशिव कुक्कुटपालन माहित असेल आपल्याला दंडनायकांचं, जे की पुन्हा अवसायनात निघालं आणि अवसायनात निघाल्याच्या नंतर बँकेची जी कर्जाची वसुली आहे, आता धाराशिव कुक्कुटपालन कुणाचं आहे का तुम्हाला सांगायची गरज नाही, दंडनाईक कुणाचे आहे, धाराशिव कुक्कुटपालन कुणाचं आहे. ही कुक्कुटपालन अवसायनात निघाल्याच्या नंतर ह्या कुक्कुटपालनाच्या अवसायनात जमीन निघाल्याच्या नंतर जी अर्ज आला ती एकाच कंपनीचा आला. त्या कंपनीचं नाव आहे Snehas Hydel private limited, Paud road, Kothrud, Pune तर्फे सुधीर विश्वंभर गाडे. म्हणजे ह्यांनी ती रजिस्ट्री करून घेतली. ह्यांचा एकट्याचाच अर्ज आला बरं का, आणि ह्यांच्या एकट्यांच्याच अर्जावर त्या बँकेनं म्हणजे अवसायक म्हणून जे नेमले होते त्यांना ही जमीन बघा साडेबारा एकर जमीन दोन कोटी एकोणसत्तर लाख रुपये देऊन टाकली. किती एकर जमीन? साडेबारा एकर जमीन दोन कोटी एकोणसत्तर लाख रुपये देऊन टाकली. कुणाला? आहे स्नेहस हायडल. ही जी पंचावन्न अकरा नावाच्या ज्या गाड्या आहेत ना, जे राणा पाटील त्यांचे कुटुंब घेऊन फिरतात, ह्या सगळ्या गाड्या ह्या स्नेहस हायडल ह्या कंपनीच्या नावानं रजिस्टर्ड आहेत. मग आता जो मुद्दा त्यांनी सांगितला की हायवेमध्ये हायवेच्या जवळ असणाऱ्या जमिनीला एक कोटी किती लाख रुपये? चार लाख रुपये एकरी दर होता. मग हायवेचं संपादन ही खरेदी व्हायच्या पूर्वीची आहे. एक कोटी चार लाख रुपयाप्रमाणे जर दर मिळाला असता तर साडेबारा एकरची एक कोटी चार लाखाप्रमाणे किती कोटी व्हायला पाहिजे साहेब? तुम्हीच सांगा मला, गणित साधं आहे. बारा कोटीच्या पुढेच पाहिजे. मग बारा कोटीच्या पुढे ही जमीन जायला असताना ही जमीन राणा पाटलाच्या स्नेहस हायडेल ज्याच्या ज्याच्या गाड्या ते वापरते ह्या कंपनीला अवघी दोन कोटी एकोणसत्तर लाख रुपये कशी मिळाली? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी ते अजून एक महत्वाची गोष्ट, जे व्यवहार खरेदी विक्री व्यवहार अवॉर्ड करताना आपल्या भूसंपा म्हणजे आपले भूसंपादन करणारा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला प्राप्त झाले ती ही ह्या ह्याचे जे दस्तावेज म्हणजे ही जमीन स्नेहस हायडलला अवसायकानं दिली, ह्याची जी खरेदी विक्रीचा व्यवहार आहे हा संशयास्पद म्हणून वगळण्यात आलाय. ही किती मोठी बाब आहे बघा, संशयास्पद म्हणून ही व्यवहार सगळे वगळले, ती व्यवहार धरले नाही त्याच्यात खरेदी. मग अशा पद्धतीनं एखादी संस्था काढायची, ती अवसानात घालायची आणि अवसानात घातल्याच्या नंतर बघा पोट तिथंच भरत नाही नुसती अवसानात काढून, अवसानात निघाल्याच्या नंतर तिच्या नावाची जी जमीन आहे तिच्यात सुद्धा म्हणजे मेलेल्या टाळूवरचं माणसाच्या लोणी खायचा जो प्रकार असतो ना त्याच्या पुढे जाऊन हा प्रकार आहे नीचपणाचा, त्याच्या पुढे जाऊन हा नीचपणाचा प्रकार.
ह्याच्याबद्दल बोलायचं ना बरं का काय. आणि हा असं मूळ मुद्दा विचारला की पुढच्या माणसाला म्हणायचं आता ह्या पावशेरला काय बोलावं नेमकं सांगा की. आता पावशेर बी कळायचं नाही समजा ग्रामीण भागात कुणाला माहिती, आता कॉन्व्हेंटमध्ये शिकलेल्या माणसाला काय कळायचंय पावशेर काय असते, अर्ध्याच्या अर्धा असते म्हणून सांगा त्याला पावशेर. ही त्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती आहे. दुसरा मुद्दा राहिला चंपोगिरीचा. दोन बारा दोन हजार बावीस ला पीक विम्याच्या संदर्भात ही त्याच पावशेर सिंहाला दिलेली ही प्रेस नोट आहे दोन बारा दोन हजार बावीस ला. याच्यात काय लिहिलंय, शेतकऱ्यांनी आपल्या तक्रारीसह बैठकीस उपस्थित राहावे तसेच पंचनाम्याच्या प्रमाणित प्रती काढण्यासाठी अर्ज करावे असे आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले आहे. कुणाला? शेतकऱ्याला. कशाच्या प्रती काढायच्या प्रमाणित केलेल्या पंचनाम्याच्या. या पंचनाम्याच्या प्रती ह्या घटनेला आता एक वर्ष झालं की एक वर्ष कसं आता जानेवारी संपत आला की म्हणजे एक वर्ष एक महिना झालाय. ह्या एक वर्ष एक महिन्याच्या नंतर सुद्धा ह्या पंचनाम्याच्या प्रती कंपनीनं अजून कुणाला दिल्या नाही का प्रशासनाला. आणि माझा आणि त्याचा जी वाद झाला होता त्या दिवशी माझा मुद्दा हाच होता की त्या प्रतीच प्रशासनाकडे नाही तर तुम्ही शेतकऱ्याला का आवाहन करता की त्यांच्याकडून तुम्ही अर्ज करा आणि प्रती घ्या म्हणून. बरं, मला काय वाटतं एवढं झाल्याच्या नंतर तर स्वतःची लाज ठेवण्यासाठी माणूस किमान त्या प्रती तर आणून दिल्या असत्या प्रशासनाकडं आणि त्या प्रती मिळाल्या म्हणून तर सांगितल्या असत्या. आज एक महिना एक वर्ष एक महिना झालाय अजून प्रती प्रशासनाला सुद्धा कंपनींना दिल्या नाहीत आणि हे अशी मूर्खासारखे आव्हानं शेतकऱ्याला करायचे. आता नेमकी ही ही अशी बैठक लावून असं आव्हान करून कोण चमकोगिरी करतंय आणि कोण वस्तुस्थितीत काम करतंय, मला वाटतं ही सुद्धा बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. शेतकरी.
शेतकऱ्यापैकी.